कोल्हापूरकर आणि मिसळ एक अतूट नातं. मिसळ कशी असायला हवी हे फक्त कोल्हापूरकरच बरोबर सांगू शकतो. झणझणीत कट आणि पेटीपाव हे कोल्हापूरच्या मिसळीचं वैशिष्ट्य. इतके वर्ष कोल्हापुरात राहून, म्हणजे मी जन्मानं कोल्हापूरकरच, पण फडतरे मिसळ कधी टेस्ट केली नव्हती, ती आज करतोय. कोल्हापूरकरांपेक्षा इथं बाहेरगावाहून येणारे जास्त, विशेषतः मोठ्या शहरातले, मुंबई पुण्यातले. मिसळ छान होती, पण कोल्हापूरकरांना झणझणीतपणा हवा. मिसळीतल्या दर्दी कोल्हापूरकरला विचारलं कुठली मिसळ चांगली, तर तो छाती ठोकपणे ढिगानं नावं सांगतो. ती नावं आपण कधी ऐकलेली पण नसतात, पण त्यातल्या एखाद्या ठिकाणी जरी आपण मिसळ खाऊन बघितली तरी त्याचं म्हणणं पटतं. चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी कोल्हापुरातील वेगवेगळ्या ठिकाणी मी मिसळ खाल्ली. बावड्याची मिसळ, खासबागची मिसळ, राजाराम कॉलेजच्या समोरच्या हायवे कॅन्टीनमधली मिसळ, आणखीन खूप ठिकाणी. आता ती ठिकाणं आठवतही नाही. ती खाताना सुख म्हणजे नक्की काय असतं ते समजायचं. ते सुख मला परत अनुभवायचं आहे. मग तुम्हाला काय वाटतं, कोल्हापूरच्या मिसळीचं सर्वात खास ठिकाण कोणतं? तुमच्या आवडत्या मिसळीच्या ठिकाणाचं नाव यूट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.